ते थोडक्यात मेले रे बाप, म्हणजे गुरुजींची बी शाळा भरते.
शाळा आमची शाळा म्हणजे विद्यार्थ्यांची तसं आमची शाळा.
नाही, तुम्ही ना माझी डायरेक्ट विकेट घेताय असं वाटतं मला.
नाही नाही नाही.
नाही, कारण तुम्ही गुरुजी, आम्ही तुम्हाला गुरु मानतो आणि तुमची बी शाळा भरते.
हा, आता काय करणार आता?
आता कसं होणार मग? काय काय म्हणजे काय शिकवलं जातं बरं शाळेमध्ये? तुमची बी तास होता का गुरुजी?
हा, मग आमचे तास होता, आम्हाला सगळं विचारलं जातं, आम्हाला मोठमोठे पुस्तकं दिले जातात आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी जे नवोपक्रम जे बनवायचे आहेत, नवोपक्रमशील शिक्षक घडवण्याचं काम त्या प्रशिक्षणामध्ये होत आहे.
हम्म. वा, म्हणजे गुरुजींचे पण गुरुजी राहतात.
हो,
मग तुमचे गुरुजी कोण होते काल?
आमचे गुरुजी आहेत दोन, आमच्याकडे प्रशिक्षण सुलभक आहेत. त्या सुलभकांना आम्हाला या पूर्ण पाच दिवसामध्ये जो बदल झालेला आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, त्या दोन हजार वीसमध्ये आपल्या अभ्यासक्रमामध्ये मध्ये आणि पाठ्यपुस्तकामध्ये जे जे बदल झालेले आहेत ते सगळे बदल सविस्तर आपल्याला सांगितले आणि ते बदल आपल्याला मुलांमध्ये घडवायचे आहे, अध्ययन निष्पत्ती मुलांची साध्य करायची आहे, त्याचं आम्हाला लक्ष दिलेलं आहे खूप मोठं आणि ते लक्ष साध्य करण्यासाठी आमचा हा अभ्यास चालू आहे.
बर. अरे बाप, मग तर आता म्हणजे आमचे पोरं जे आहेत ते एकदम खूप हुशार होणार आहे आता तुमचं ट्रेनिंग झालं म्हणजे. बर, आणि का गुरुजी मग पहिला तास, दुसरा तास अशी घंटा बी वाजते का?
हो,
आणि पहिला तास कोणाचा झाला होता, काय होता बरं?
सगळं जसं जसं आपली शाळा भरते का नाही, मग आपण परिपाठ घेतो तसं तिथे परिपाठ होतो.
हम्म. हम्म. बर.
हा, परिपाठामध्ये एखादी प्रार्थना होते, त्यानंतर पहिला तास, दुसरा तास, मग आम्हाला चहाची सुट्टी पण होते दहा मिनिटाची, नंतर जेवणाची होते, परत दुपारच्या सत्रामध्ये चहाची सुट्टी होते, नंतर पाच वाजता शाळा सुटते.
अरे बा,
शाळा तरी आपली अकरा वाजता भरते, इथे साडे दहाला जावं लागतं.
दहा वाजता का?
दहा वाजताच. आणि साहेब लोक बसलेले असतात आजूबाजूचे, कोण वेळेवर आला कोण नाही. बरं विशेष म्हणजे आम्ही मग जशी मुलांची हजेरी घेतो ना तशी हजेरी होते, कोणाची सही बाकी आहे मग त्याला बोलवा ऑफिसला, त्याला कामाला.
हा. अरे
आणि येतो जाऊ द्या, आता आपण ग्रामपंचायतला एक वर्षापासून म्हणतोय की आम्हाला कॅमेरा बसून द्या, कॅमेरा तिथे ऑलरेडी कॅमेरा आहे, ऍक्सेस आहे, कोण कुठे फिरतंय कोण कुठे जातंय सगळं लक्ष राहतं अधिकाऱ्यांना.
बर.
इतकं स्ट्रिक्ट चालू आहे.
बर, आणि पहिला तास कोणता होता मग गुरुजी कालचा?
पहिला तास आमचा कालचा होता म्हणून नवीन विषय म्हणजे घटक आलेला आहे आता.
बर.
जसं आपण तुम्हाला आठवतं का शाळा समृद्धीचे मार्क भरायचो, तसं आता नवीन आलेले आहे.
हा, मग ते ऑफिसात करत बसायचे काहीतरी.
हा हा, ऑफिसात ते करत बसायचो, ऑनलाईन भरायचो, मग त्याला गुण द्यायचो, मग आपल्या शाळेला मानांकन मिळायचं की किती जास्तीत जास्त ए ए श्रेणीत का बी श्रेणीत का, तशा श्रेणीचा अभ्यास आता चालू आहे.
बरोबर.
त्यासाठी मग आपल्याला शाळा डेव्हलप करावं लागेल, पायाभूत सुविधा आहे, अभ्यासक्रम अध्यापनात आपल्याला बदल करावा लागणार आहे, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत बदल करावा लागणार आहे, असे बरेच घटक आहे.
असं आहे का?
सहा क्षेत्र दिलेले, त्या क्षेत्रांमध्ये बदल करायचे आपल्याला, त्याचे चारशे बासष्ट गुण आहे आपल्याला शाळेला.
हा. बर, आणि काल गुरुजी मी शाळेतून जात होतो तर खिडकीतूनच मला ऐकायला आलं की दोन जे गुरुजी आधीचं ट्रेनिंग घेऊन आले ते काहीतरी सांगायचे की क्षेत्र मानक काय भानगड, मला काही ते उमजे ना, काय पण नेमकं?
हा हा, बरोबर बरोबर. नाही ते कसं आहे माहिती आहे का, तुमच्या तर डोक्याच्या वरच आहे, आमच्या पण आता आम्हाला समजतंय. आणि आमचे जे आरपी आहे त्या आरपी त्यांनी आम्हाला सांगितलंय तुम्हाला आम्ही एकदम मोठं पुस्तक देणार बा झाड. त्या पुस्तकात मला काही सगळं करायचं.
आम्ही
बरं हे तर असं झालं आहे ना, हे क्षेत्र आहे ना, हे फक्त आम्हाला स्क्रीनवर शिकवले, पण आम्हाला काय करायचंय, कम्प्युटरमध्ये जायचंय, क्षेत्र, त्या क्षेत्रामधले उपक्षेत्र, उपक्षेत्रातले मानक, मग त्याला कसे गुण द्यायचे, त्याचे पुरावे जमा करा.
हा. बर.
अरे लय कुठं नाही बाबा, काय सांगा आता तुम्हाला.
अरे बापरे. म्हणजे अं, एकंदरीत अं, गुरुजींची बी शाळा भरते थोडक्यात.
हो
आणि का गुरुजी मग अं, तुम्हाला आपण असं समजा आम्ही आम्ही जर आमचं पोरगं जर उशिरा आलं किंवा त्या दिवशी नसलं तर गुरुजी शिक्षा देतात किंवा रागवतात, तर मग तसं तुम्हाला पण हे लोक करत असतील का?
मग मग आमचा एक एक दिवसात पगार थांबवला जातो,
बर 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 बर. आणि मग बर, दुसरा तिसऱ्या तासिका कशा झाल्या बरं तरी एकंदरीत?
काही होत नाही असं आहे ते. एकंदरीत चांगल्या झाल्या.
बर.
आणि तिथे कसं आहे आता आमच्या लोकांना बऱ्यापैकी सगळं बऱ्यापैकी माहीत असतं, कारण ते प्रशिक्षण त्यांचं प्रशिक्षण आहे.
माहीत असतं. नाही, गुरुजीच आहे ना सगळे.
हा, मग त्यामुळे जे थोडक्यात बदल आहे ते बदल एकदा लक्षात आले आणि शेवटच्या दिवशी पुस्तक भेटणार आहे, म्हणजे जे जे लक्षात नाही आलं ते पुस्तकात वाचून घेणार आहे.
बरोबर. बरोबर. पण मी असं बी ऐकलं की डायरेक्ट वही पेन पासून सगळं फुकट.
हा सगळं. मग आता आपण आपल्या पोरांना देत नाही काय, आपल्याला लोक भेटतात, काही लोक आपल्याला मागच्या वेळेस बघा ते आपण पौरच्या बँकेकडून वह्या पुस्तक आणले, तसे ते आपल्याला देताना, कारण त्याच्यात आम्हाला लिहावं लागतं, नोट लिहावं लागतं आम्हाला, त्याचे गृहपाठ आहे, परत वाचन अहवाल घ्यावा लागतो, सगळं जसं शाळा आहे तसंच, काहीच बदल नाही.
बरोबर. बरोबर. बर. बर बर. मला वाटत होतं म्हटलं गुरुजी सहा दिवस काहीतरी अं, कुठंतरी अं, अं, आलटून पलटून अं, दांडी मारायच्या विचारात होता असं वाटत होतं, परंतु आता हा.
फिरायला गेले बुवा. मग तेच होतं ना. नाही तुम्ही काय करायला तुम्ही काय करायला पाहिजे होतं, डायरेक्ट मला भेटायच्या ऐवजी ना शाळेत जायला पाहिजे होतं, मुख्याध्यापकाला भेटायला पाहिजे.
हा. बर.
काय होतं आता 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 एक काम करा, सगळ्या गावातल्या ना जे जे भेटले त्यांना सांगून द्या की असं आलटून पलटून आलटून पलटून बदल्या होणार आहे यांच्या, नाही तर असंच संभ्रम होतो.
हा. हा.
आता तुम्हाला कसं समजलं समजलं का नाही कशी शाळा भरते आमची, तशी सगळ्यांची भरणार आहे.
हा. हो. बरोबर समजलं.
आणि या लोकांचा गैरसमज होतो की बुवा सर कुठेतरी फिरायला गेले, आता पाच दिवस एक सर गायब आहे, पुढचे पाच दिवस दुसरा गायब राहील, तिसऱ्या तिसऱ्या पाच दिवस तिसरा गायब राहील.
बर. हा. हा. नाही हो गुरुजी, आता नाही हो. नाही आता का आता तर मी गावात गेलो म्हणजे मी अगोदर जे बी आमच्या जवळचे पालक लोक आहे, आमचे सगळे गावकरी मित्रमंडळी गणित सगळ्यांना सांगून टाकणार आहे की हो बाबा गुरुजीची बी शाळा भरते.
नाही होता असं. हा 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 आणि भाऊ भाऊ तुमचं मी अजून एक सांगतो, तुम्ही काय करा, त्या माणसाला आहे ना नाही जेवण जेवायला ना पाच पन्नास रुपये देऊन टाका तुमच्याकडे,
असा रिकामा पालक दिसतोय गावातला.
बर.
तुमच्याकडे नसेल तर मी देऊन टाकेल, पण एकदा.
बर.